शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरीप हंगामात कोणत्या उडीद मुंगाची लागवड केली पाहिजे, कोणते वाण आपण त्या ठिकाणी निवडले पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जो मुंगाचा पहिला वाण बघणार आहोत तो म्हणजे कोपरगाव हे वाण. हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथून 1943 साली प्रसारित करण्यात आलेले आहे. हे वाण 65 ते 70 दिवसामध्ये तयार होते आणि हे वाण मर व करपा तसेच पिवळा केवडा रोगास प्रतिकार असे वाण आहे. या वाणाचे सरासरी जर उत्पन्न आपण जर पाहिले तर 10 ते 11 क्विंटल प्रति हेक्टर उत्पन्न आपल्याला या वाणापासून मिळते. त्यामुळे मित्रांनो, आपण यंदाच्या हंगामात या वाणाची लागवड करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे वाण आहे ते म्हणजे BM4 हे वाण. हे वाण कृषी संशोधन केंद्र बदनापूर येथून सन 1991 साली प्रसारित करण्यात आले आहे. हे वाण 65 ते 70 दिवसात काढण्यास येते आणि हे वाण करपा व भुरी रोगास प्रतिकार असे वाण आहे. याचे हेक्टरी उत्पन्न जर आपण पाहिले ते 10 ते 12 क्विंटल आपल्याला या वाणातून भेटते. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे वाण आहे ते म्हणजे फुले मूंग 2. हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी प्रसारित केलेला हा वाण आहे. हे वाण 60 ते 65 दिवसात परिपक्व होणारे वाण आहे. हे वाण खरीप व उन्हाळी हंगामासाठी योग्य असा वाण आहे. याचे हेक्टरी उत्पन्न जर आपण पाहिले तर 10 ते 12 क्विंटल प्रति हेक्टरी आपण याचे उत्पन्न घेऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आपण बघणार आहोत तो म्हणजे PKV AKM 4 हा वाण. हा वाण डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांनी प्रसारित केलेला हा वाण आहे. हा वाण अधिक उत्पन्न देणारा वाण म्हणून प्रचलित असा वाण आहे. या वाणाचे दाणे हे मध्यम आकाराचे आहेत आणि या वाणाचे हेक्टरी उत्पन्न जर आपण बघितले तर 10 ते 12 क्विंटल या वाणाचे उत्पन्न आपल्याला भेटते. यंदा खरीप हंगामात या वाणाची लागवड तुम्ही करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण उडीद या पिकाचे वाण यामध्ये बघू. यामध्ये पहिले जे वाण आपण बघणार आहोत ते म्हणजे BDU 1 हे वाण. हे वाण कृषी संशोधन केंद्र बदनापूर येथून सन 2001 मध्ये प्रसारित करण्यात आलेले हे वाण आहे. हे भुरी रोगास प्रतिकार असे वाण आहे आणि या वाणाची शिफारस ही महाराष्ट्रासाठी केलेली आहे. हे वाण काढणीसाठी 70 ते 75 दिवसात येते आणि या वाणाचे सरासरी उत्पन्न हे 10 ते 12 क्विंटल प्रति हेक्टरी आपल्याला त्या ठिकाणी भेटते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही BDU 1 हे उडीद वाण पेरू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे वाण आपण बघणार आहोत ते म्हणजे TAU 1 हे उडीद वाण. हे वाण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला व BARC Mumbai यांनी संयुक्तपणे 1985मध्ये प्रसारित केलेला हा वाण आहे. हा वाण 70 ते 75 दिवसात काढणीस येतो आणि या वाणाचे उत्पादन हे 10 ते 12 क्विंटल प्रति हेक्टरी आपल्याला भेटते. पुढचे जे उडीद वाण आपण बघणार आहोत ते म्हणजे TPU 4 हे उडीद वाण. हा वाण 70 ते 75 दिवसात काढणीस येतो आणि या वाणाच्या शेंगा काळ्या व चोपड्या रंगाच्या असून दाणे मध्यम आकाराचे असतात. याचे सरासरी उत्पन्न हे 10 ते 12 क्विंटल प्रति हेक्टरी आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण हे जे उत्पन्न बघितले आहे हे उत्पन्न आंतरपीक घेतले असताना आपल्याला त्या ठिकाणी भेटते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या वाणांपैकी कोणतेही एक वाण निवडून पेरणी करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही शंका असेल तर कमेंट करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल किंवा तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण मित्रांनो आपले असेच नवनवीन व्हिडिओ पुढे या चॅनलवर येणार आहेत. त्यामुळे पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.